ठाण्यातील किसननगर परिसरात घडलेल्या धक्कादायक प्रकारानं नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. शहरातील किसननगर क्रमांक तीनमधील पंचशील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा एक भाग अचानक कोसळला. सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे संपूर्ण इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार ठाण्यातील किसननगर क्रमांक तीनमध्ये बुधवारी सकाळच्या सुमारास पंचशील इमारतीच्या पहिल्या मजल्यावरील गॅलरीचा एक भाग अचानक कोसळला. सकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेनं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. घटनेची माहिती मिळताच ठाणे महापालिका आपत्ती व्यवस्थापन दल, स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. इमारतीत राहणाऱ्या सुमारे सत्तावीस कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. सुदैवानं या दुर्घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही. अनेक रहिवाशांचे संसारोपयोगी साहित्य आणि महत्त्वाच्या वस्तू इमारतीमध्ये राहिल्यानं त्यांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागतोय. एकूणच किसननगरमधील पंचशील इमारतीतील गॅलरीचा भाग कोसळल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या घटनेनं ठाण्यातील जुनी, जीर्ण आणि धोकादायक इमारतींचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. रहिवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करणंही गरजेचं आहे.
जुन्या इमारती आहेत आणि आपली सायराची दुर्घटना, समोरच सायराज बिल्डिंग आहे. ती दुर्घटना घडल्यानंतर शिंदे साहेबांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करून हे क्लस्टरचं निर्माण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि म्हणून पाऊस आला की आम्हा लोकप्रतिनिधींच्या छातीत नेहमी धसका भरतो की रात्री बेरात्री फोन आल्यानंतर कुठे दुर्घटना तर घडली नाही. आणि मग अशा मध्ये मध्ये दुर्घटना घडत असतात आणि सर्वसामान्य लोकांवर जी टांगती तलवार आहे ती परमनंटली कायमची दूर व्हावी ह्या दृष्टिकोनातून आमच्या शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रयत्न होते आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीने यश आलेलं आहे. आपण बघताय की आता क्लस्टरच्या इमारतीत तीस तीस पस्तीस पस्तीस माळ्याचं काम झालं, काही महिन्यामध्येच हे सगळे शिफ्टिंग सुरू होतील. परंतु दुर्दैवाने आज साडेदहा वाजता पंचशील इमारतीची पॅराफिट वाल कोसळली आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. परंतु नक्कीच सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना पुन्हा एकदा खर्चाचा बोजा त्यांच्या अंगावर पडतोय हे बघितल्यानंतर आम्हालाही वाईट वाटतं. आणि स्ट्रक्चरल ऑडिटचं काम आता सुरू झालेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट उद्यापर्यंत येणं अपेक्षित आहे. आल्यानंतर रहिवाशांना कसा दिलासा द्यायचा त्या पद्धतीने सर्व लोकप्रतिनिधी, नगरसेवक मंडळी आम्ही सगळे इथे थांबलेलो आहोत आणि लगेचच रिपेअरिंगचं काम सुरू होईल.